विकास इंगळे यांच्या दिव्यातील रॅलीला दिवावासियांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद. एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार विकास इंगळे यांच्या दिव्यातील प्रचार रॅलीला दिवावासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. ह्या दिव्यातील रॅलीत लहानांपासून थोरांपर्यंत आणि पुरुषांपासून महिला वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी होता. विकास इंगळे यांच्या या रॅलीतून असे दिसून येत आहे, एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात खरी लढत ही चौरंगी लढत होणार आहे. पाहूया Janadesh T V न्यूजने विकास इंगळे यांच्याशी केलेला संवाद.
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही लढाई कुठल्या एका व्यक्तीशी किंवा एका पक्षाशी नाही आहे, तर ही लढाई आमची सरकारशी आहे. तर मी हे बोलणार नाही की मी कोणाच्या विरुद्ध लढतोय. मी उमेदवारी अर्ज भरला, बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यावर विश्वास टाकला, त्या विश्वासाला परिपूर्ण कसं जाता येईल मी त्या दृष्टिकोनातून विचार करतो. आणि अर्ज भरताना डोक्यात फक्त एकच प्रश्न होता की मी जर मला या जनतेने निवडून दिलं तर मी उमेदवार नसून मी जनतेतला एक व्यक्ती आहे. त्यांच्या ज्या अडचणी आहेत, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या माझ्या समस्या आहेत. आणि जर मी खरंच निवडून आलो तर जे जे मी वचननाम्यामध्ये दिलेली गोष्ट आहे, जे जे वचननाम्यामध्ये सांगितलेले मुद्दे आहेत ते सर्व मुद्दे मी काटेकोर पूर्ण पूर्ण करेल. वचननाम्यामधले सर्वात महत्त्वाचे मुद्दे म्हटलं तर जनसामान्याचे मुद्दे जे आहेत, सर्वात पहिला शिक्षणाचा मुद्दा आहे, पाण्याचा मुद्दा आहे, रोजभराचा आपला जे चाकरमान्यांना जो त्रास भोगावा लागतो, रेल्वेचा मुद्दा आहे, हे सर्व मुद्दे आहेत. आणि याच्या सर्वांच्या पलीकडे तुम्हाला मला जे रोज रोज आपल्याला सहन करावा लागतो तो म्हणजे आरोग्याचा मुद्दा. कल्याण ग्रामीणमध्ये एकही आरोग्य सेवा केंद्र नाही की जिथं जनसामान्याचा खिशाला झळ नाही पडेल किंवा त्यांना चांगलं आरोग्य भेटेल. तर मी सर्वात प्रथम जर निवडून आलो तर इथं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बनवणार. शंभर टक्के मी जाहीरनाम्यामध्ये सांगितल्याप्रमाणे की ज्या इथल्या सरकारी शाळा आहेत, जे काही झेडपीच्या अंतर्गत येत असतील किंवा के डी एम सीच्या अंतर्गत येत असतील, त्या शाळा कशा सुसज्ज करता येतील, त्या शाळांचा शिक्षणाचा दर्जा कसा वाढवता येईल, सर्वप्रथम आपण त्या गोष्टींना प्राधान्य देऊ, जेणेकरून जो हातमजुरी करणारा व्यक्ती आहे त्याचा खर्च वाचेल, त्याच्या मुलाला चांगल्यात चांगलं शिक्षण देता येईल. आणि शिक्षणाचाच मुद्दा दुसरा असा की फक्त दिवा किंवा ठाण्यामध्येच अशा शाळा नाही आहेत की ज्यांना परमिशन नाही भेटलेलं, सर्व पूर्ण महाराष्ट्रात आहे. तर सर्वप्रथम मी माझ्या मतदारसंघाबद्दल बोलेल. जर मी निवडून आलो तर ज्या अनऑथोराईज शाळा आहेत त्यांना ऑथोराईज कसं करता येईल आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा गोरगरीब जनतेना चांगलं शिक्षणाचा दर्जा कसा देता येईल याला पाठपुरावा करेल. डम्पिंग ग्राउंड इथून जवळजवळ नव्याण्णव टक्के बंद झालेलाच आहे, तरी सुद्धा कचरा कसा आपल्याला शहराच्या बाहेर टाकता येईल, जे काही नियमाप्रमाणे महापालिकेच्या अंतर्गत किंवा मुख्यमंत्री निधीच्या अंतर्गत जे काही कचऱ्याचं निवारण कसं करता येईल आपण त्याचा पाठपुरावा करू. जनतेला फक्त एकच आवाहन करेल की मी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार असून मी तुमच्यातला एक आहे, तुमच्या परिवारातला एक आहे. तुमचं जसं कुटुंब आहे, तुमच्या ज्या समस्या आहेत त्या माझ्या समस्या आहेत, हे समजून मी या निवडणुकीमध्ये उभा आहे. ना की मी मोठ्या मोठ्या महागड्या गाड्यामध्ये काच बंद करून फिरणारा व्यक्ती आहे, ना की मी पाच वर्षातून एकदा तुम्हाला भेटणारा व्यक्ती आहे. फक्त एवढाच विचार करा की तुमच्या मुलांचा, तुमच्या कुटुंबाचा इथून पुढे जो सांभाळ करेल किंवा तुम्हाला सुखसुविधा देईल अशाच उमेदवाराला निवडून द्या. मग तो मी असो किंवा तुमच्या मनात जो असेल तो असो.
Bureau report, Janadesh.